नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokshahi Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीड पोलीस पाटील भरती बघा या ठिकाणी संपूर्ण प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, पोलीस प्रशासन हा विषय कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय आहे. बघा याचे योग्य उत्तर काय असेल, पोलीस प्रशासन बघा हा विषय राज्यसूचीमध्ये बघा येणारा एक महत्त्वपूर्ण विषय आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे. बघा याचे योग्य उत्तर काय असेल, नॅशनल पोलीस अकॅडमी हैदराबाद या ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, पोलीस स्मृती दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो. बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी असतो, तर याचे योग्य उत्तर काय असेल, एकवीस ऑक्टोबर बघा या दिवशी पोलीस स्मृती दिन असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. बघा याचे योग्य उत्तर काय असेल, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक दोन यायला पाहिजे, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा या ठिकाणी काय विचारलाय, गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचे काम कोणाचे आहे. बघा गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं काम कोणाचे असते, पोलीस पाटलांचे बघा हे काम असते, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा या ठिकाणी काय विचारलाय, पोलीस आयुक्तालय कोणत्या भागासाठी असतात. बघा पोलीस आयुक्तालय कोणत्या भागासाठी असतात, शहरी, ग्रामीण, मेट्रो सिटी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय असेल, पोलीस आयुक्तालय बघा हे शहरी भागासाठी असतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा, सी आय डीचे बघा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, सी आय डी बघा सी आय डीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा एक राहील, सी आय डीचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठवा बघा काय विचारलाय, पोलीस विभागामध्ये के नाईन युनिट बघा हे खालीलपैकी कशा संबंधीचं आहे. बघा पोलीस विभागामध्ये बघा के नाईन युनिट हे कशा संबंधीचं असेल, तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन आहे बघा श्वान यांच्या संबंधीचं श्वान, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्र राज्याचे निमलष्करी दल कोणता आहे. बघा याचं योग्य उत्तर काय असेल, महाराष्ट्र राज्याचं निमलष्करी दल कोणतं आहे, एस आर पी एफ. बघा स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स बघा एस आर पी एफ हे महाराष्ट्र राज्याचं निमलष्करी दल आहे.
म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा, ग्रामसेवक या पदाचं नवीन नाव काय आहे? बघा ग्रामसेवक या पदाचं नवीन नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन यायला पाहिजे. ग्रामसेवक या पदाचे नवीन नाव हे ग्रामपंचायत अधिकारी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा पोलीस पाटील बघा भरतीसाठी असेच बघा महत्त्वपूर्ण बघा आपल्याकडे पाच हजार बघा प्रश्नाचे महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे महत्त्वपूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक अकरावा बघा काय विचारला, तालुक्यामध्ये आणेवारी कोण ठरवतो? बघा तालुक्यामध्ये आणेवारी कोण ठरवतो? तर विद्यार्थी मित्र बघा तालुक्यामध्ये तहसीलदार हे आणेबारी ठरवत असतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारावा, कोतवालाची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा कोतवालाची नेमणूक कोण करतात? तहसीलदार, गट विकास अधिकारी, जिल्हाधिकारी यापैकी नाही. बघा कोतवालाची बघा नेमणूक हे तहसीलदार करत असतात. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, शेत जमिनीला बिगर शेती. बघा शेत जमिनीला बिगर शेती म्हणजे एन ए अशी मान्यता कोण देतो? बघा अशी मान्यता बघा एन ए अशी मान्यता एन ए अशी मान्यता कोण देतो? बघा जिल्हाधिकारी बघा अशा प्रकारची मान्यता देत असतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पोलीस पाटील या पदासाठी किमान वय किती असावे लागते? बघा पोलीस पाटील या पदासाठी किमान वय किती आवश्यक असते? तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस पाटील या पदासाठी किमान वय हे पंचवीस वर्ष या ठिकाणी आवश्यक असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, I T act हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा I T act हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा होता? तर याचे योग्य उत्तर काय असेल? I T act हा बघा हा कायदा सन दोन हजारचा या ठिकाणी कायदा आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मोक्का हा कायदा कशा संबंधीचा कायदा आहे? बघा मोक्का हा कायदा कशा संबंधीचा कायदा असेल? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन यायला पाहिजे. मोक्का हा कायदा संघटित गुन्हेगारी यांच्या संबंधीचा हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात, इंटरपोल. बघा इंटरपोल बघा हे काय आहे? आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना आहे. म्हणजे मग इंटरपोलचं मुख्यालय विचारले कोणत्या शहरामध्ये आहे? इंटरपोलचं मुख्यालय कोणत्या शहरामध्ये असेल? तर लिऑन. बघा जे की बघा फ्रान्स या देशामध्ये आहे. बघा लिऑन या ठिकाणी इंटरपोलचं मुख्यालय आहे. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कोणत्या दिवशी असतो? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? आंतरराष्ट्रीय शांतता दिवस.
तर विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन यायला पाहिजे. दोन ऑक्टोबर बघा या दिवशी आंतरराष्ट्रीय शांतता दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात. भारतामध्ये सीमा बघा भारतामध्ये बघा सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? बघा जेवढ्या काही बघा आपल्या बघा सीमा आहेत या सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? B S F, C R P F, C I S F, R P F. बघा सीमांची सुरक्षा ही बी एस एफकडे आहे. बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. भारताचे राष्ट्रगीत सर्वात प्रथम कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? बघा भारताचे राष्ट्रगीत सर्वात प्रथम कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? सन एकोणीसशे अकराच्या बघा कोलकाता अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम बघा राष्ट्रगीत गायण्यात आले होते. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात. राज्यांचे वास्तविक नामधारी प्रमुख कोण असतात? राज्यांचे वास्तविक वास्तविक प्रमुख कोण असतात? राज्यांचे वास्तविक नामधारी प्रमुख हे मुख्यमंत्री असतात. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे हवामान हे उबदार राहते? बघ याचे योग्य उत्तर काय असेल? कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे हवामान हे उबदार राहते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? बघा कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे पृथ्वीचे हवामान हे उबदार राहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात. भारताला सर्वाधिक कोणत्या देशाची सीमा लागून आहे? बघा भारत देशाला सर्वाधिक सीमा कोणत्या देशाची लागून आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? भारताला सर्वाधिक सीमा ही बांगलादेशाची लागून आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. आंतरराष्ट्रीय कामगार दिन कोणत्या दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय कामगार दिन बघा याचे योग्य उत्तर काय असेल? बघा आंतरराष्ट्रीय कामगार दिन हा एक मेला असतो. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. जागतिक बँकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक bank, World Bank of Washington. बघा जागतिक बँकेचं मुख्यालय हे वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा या ठिकाणी काय विचारला आहे? हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? बघा हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे असते? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? हाडाच्या निकोप बघा वाढीसाठी ड जीवनसत्व महत्त्वाचे असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस भारतामध्ये विचारले थरचे वाळवंट कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा भारतामधलं थरचं वाळवंट कोणत्या राज्यामध्ये असेल?
बघा भारतामधलं थारचे वाळवंट हे राजस्थान या राज्यामध्ये आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारतामधली राष्ट्रीय नदी कोणती आहे? बघा भारतामधली राष्ट्रीय नदी कोणती आहे? गंगा नदी. बघा ही भारताची राष्ट्रीय नदी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, बीड हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा बीड हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार यायला पाहिजे. बीड हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मराठवाड्यामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? बघा मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक जिल्ह्यांची संख्या एकूण आठ आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये सर्व बघा भारतामध्ये बघा सर्वात बघा सर्वात कमी बघा भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्येने लहान राज्य कोणतं आहे? भारतामध्ये लोकसंख्येने सर्वात लहान राज्य कोणतं आहे? बघा अशा बघा प्रकारचा तो प्रश्न आहे. बघा याचं योग्य उत्तर काय असेल? भारतामध्ये लोकसंख्येने सर्वात लहान राज्य कोणतं आहे? गोवा, मणिपूर, सिक्कीम, त्रिपुरा. तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.